नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 16 जून. आजपासून वातावरणात खूप मोठा बदल आपणास पाहावयास मिळणार आहे. अगोदरच पूर्वमोसमी वातावरण आणि म्हणजे स्थानिक वातावरण आणि त्यात आता अजून monsoon ची पडलेली भर या एकंदरीत दोघांची सांगड होऊन खूप मुसळधार प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर या काळात आपल्याला काळजी घ्यायची आहे की जर विजांचा कडकडाट होत असेल तर बाहेर किंवा झाडाखाली फिरणं वगैरे टाळायचं आहे. आणि अजूनही आपली पेरणी झालेली नसेल तर आपल्या जर अगोदरचा पाऊस पडून साधारण 3 ते 4 किंवा 5 सेंटीमीटर पर्यंत जर तुमच्या जमिनीची ओल गेलेली असेल तर तुम्ही आवश्यक आवश्यक चांगल्या बियाणांची निवड करून पेरणी करू शकता. तर मित्रांनो, काळजी करा, कारण की दिनांक 15, 16, 17, 18, 19 आणि 20 जून या 5 ते 6 दिवसांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा भाग बदलून पाऊस पडणार आहे. ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.